महात्मा ज्योतिराव फुले यांचे गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. भाग नववा. वेदमंत्र, जादूचे वजन, मूठ मारणे, देव्हारे घुमविणे, जप, चार वेद, ब्रह्माघोळ, नारदशाही, नवीन ग्रंथ, शूद्रास ज्ञान देण्याची बंदी, भागवत व मनुसंहिता याचा असंगतपणा इत्यादिकाविषयी. धोंडीबा म्हणतात, तुम्ही खुंटीस नांगर बराच लावला बरे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे परशुराम मेला व त्याची मातीस माती मिळाली. असे का होईना, परंतु बाकीच्या सर्व क्षत्रपतींच्या मनावर ब्राह्मणांच्या मंत्राचे वजन कसे बसले हे कळू द्या. ज्योतिबा म्हणतात, कारण त्या काळी युद्धामध्ये ब्राह्मण लोक हर एक शस्त्रांवर मंत्रविधी करून त्यास अस्त्रांची योग्यता आणल्याशिवाय शत्रूंवर त्याचा उपयोग करीत नसत. त्यांनी जेव्हा अशा नाना तऱ्हेच्या चेष्टा करून बाणासुरास रयतेसहित त्याच्या राज्याची व कुळाची अशी राखरांगोळी केली, तेव्हा सहजच बाकी सर्व देवभोळ्या छत्रपतींच्या मनावर ब्राह्मणांच्या विद्येची धास्ती बसली. यास उदाहरण, भृगुनामक ऋषीने जेव्हा विष्णूच्या छातीवर लाथ मारली तेव्हा विष्णू त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आदिनारायण ऋषीच्या पायास श्रम झाले असतील याकरता चोळू लागला. आता यातील भावार्थ शुद्ध अपमतलबी आहे. तो असा की ज्या अर्थी साक्षात आदिनारायण जो विष्णू त्याने ब्राह्मणाचे लाथेस सहन करून त्याचे पाय दाबले, त्या अर्थी आम्ही जे शुद्ध, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे शूद्र प्राणी त्यांनी आपले ब्राह्मण लाथा बुक्क्या देऊन प्राण जरी घेऊ लागले तरी हू की चू करू नये असे आमच्या मनात ठसावे हाच या लबाडीचा उद्देश आहे. धोंडीबा म्हणतात, तर मग आत्ताच्या हलकट लोकांजवळ जी काही जादू मंत्रविद्या आहे ती तरी त्यांनी कुठून घेतली असावी? ज्योतिबा म्हणतात, हल्लीच्या लोकांजवळ जी काही मूठ मारण्याची, मोहिनी घालण्याची बंगाली जादूमंत्रविद्या आहे ती केवळ वेदातील जादू मंत्रविद्येपासून त्यांनी घेतली नसावी असे कोणाच्याने म्हणवणार नाही. कारण आता जरी तिच्यामध्ये अतिशय फेरफार होऊन बराच अपभ्रंश झाला आहे, तथापि तिच्यातील बहुतेक मंत्रात आणि यंत्रात ओम नमो ओम नमो वगैरे वेदमंत्रातील वाक्याचा बराच भरणा सापडतो. यावरून ब्राह्मणाच्या मूळ पूर्वजांनी या देशात येऊन बंगाल्यात प्रथम बस्ती केल्यानंतर त्यांची जादूमंत्रविद्या तेथून चहूकडे पसरली गेल्यामुळे तिचे नाव बंगाली विद्या पडले असावे. इतकेच नव्हे तर आर्यांचे पूर्वज आत्ताच्या अडाणी लोकांसारखे देव्हारे घुमविणारे सुद्धा होते. कारण पूर्वी त्यांच्यामध्ये देव्हारा घुमविणाऱ्या लोकांस ब्राह्मण म्हणत असत व ते सोमरस या नावाची दारू पिऊन तिच्या तारेमध्ये बडबड करून आम्हाबरोबर देव बोलतो म्हणून इतर अज्ञानी लोकांना फसवीत होते. असे त्यांच्याच वेदावरून सिद्ध होते व त्याच आधारावरून हल्ली अशा सुधारलेल्या काळात आत्ताचे ब्राह्मण भट आपली पोटे जाळण्याकरिता जप अनुष्ठाने जादूमंत्रविधी करून अज्ञानी माळ्या कुणब्यास गंडे घालून फसवतात. तथापि त्या बापुड्या दुर्दैवी हतभाग्यास त्या ढोंगी गारुड्याचे कपट शोधून काढण्यास फुरसतच होत नाही. कारण सर्व दिवसभर आपल्या शेतीत खपून आपल्या मुलाबाळांचे पोषण करून सरकारची पट्टी पुरी करता करता त्यांच्या नाकास नऊ येतात. धोंडिबा म्हणतात, तर मग ब्रह्माच्या मुखापासून चार वेद स्वयंभू निघाले म्हणून कित्येक ब्राह्मण मोठी शेखी करून बोलतात, याला बाद येतो. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.